बाबतीत राणादादा नशीबवान आहेत. अजूनही पद्मसिंह पाटील साहेब आहेत, त्यांच्यावरती आशीर्वादाचा हात आहे. आमचं ते छत्र लवकर हरपलंय. दोनदा आमदार झालेला बाप, त्याला 6 महिने खालतं का वरतं कळत नव्हतं. अरे ह्या लेकराचं वय किती आहे रे? 12वीला आहे आणि दुसरं लेकरू 5वी 6वीला आहे. यांच्यावरती काय बेतलंय? यांच्यावरती प्रेमाचा हात तुमचा सगळ्याचा असू द्या, ही माझी विनंती आहे. तुम्ही ठेवताल का नाही? मायबाप जनता जनार्दन आपण आहात. संतोषला ज्या पद्धतीने मारले ती पद्धत चुकीची आहे. आणि जातीचं आणि पातीचं कशाला आणता रे? कुठले दुकानं मांडिता जातीची आणि पातीची? संग्राम धनवे नावाच्या आमच्या इथला एक युट्यूबर आहे संग्राम धनवे, आणि एक माजी सरपंच बोललाय बबन खेडकर पाथर्डीचा, तेवढं जरा ऐका तो काय म्हणतोय. बऱ्याच जणांचे डोके मोकळे होतील मला असं वाटतं. कुठं मराठा वंजारा करता, अरे ते काय बोलतोय बबन खेडकर नावाचा माजी सरपंच, बघा. नसली बघितली मुलाखत 10 3 का 4 मिनिटाचं आहे, तेवढं जरा ऐका, माझी अशी विनंती आहे. आणि त्याच्यामध्ये तो वंजारी समाजाचं बोलतोय, मराठा समाजाचं बोलतोय, ती एवढे ऐका. आणि माझी विनंती, हे का करतात पाटील परळीवाले असे का वागतेत? भगवानगड आमच्या इथे, नारायणगड आमच्या इथे, वामन भाऊचा गड माझ्या मतदारसंघात आहे. भगवान गडाचं आणि वामन भाऊच्या गडाची, नारायण गडाची तर लांब राहिली, पण भगवान गड आणि नारायण गडाचा सप्ताह ह्या परळी तालुक्यात आज पोच झाला नाही. नुसतं म्हणते भगवान बाबा भाषणात, अरे भगवान बाबाची परळीत सप्ताह नाही होत, वामन भाऊचा होत नाही. महाराज दोन्ही महाराज आहेत आमचे, भगवान गडाचे शास्त्री महाराज आणि विठ्ठल महाराज, दोघांना परळीत बोलावलं जात नाही, आतापर्यंत तरी बोलत नाही. आणि वर्षाचा सप्ताह असतो तो सुद्धा नारळी सप्ताह सुद्धा परळी तालुक्यात झाल्याचं मला आठवत नाही. माझ्या आष्टीत होतो, पाटोद्यात होतो, शिरूरमध्ये होतो, बीडमध्ये होतो, नारायणगडाचा सगळीकडे होतो. आला जिल्ह्याचं तालुक्याचं बंधन नाही, पण परळी तालुक्यात अजून सप्ताह झाला नाही. आणि तुम्ही वामन भाऊन भगवान बाबाचं नाव कशाला घेता रे? माझी विनंती आहे तुम्हाला, या विभूतींची नावं घेऊ नका. तुम्ही त्यांचे विचार पाळत नाही. तुम्ही काय करताय? साठे नावाच्या पोराचा FIR आहे माझ्या हातात.
महिंद्रा कोटक का काहीतरी बऱ्याच जणांनी ऐकलं असेल. फक्त मराठ्याचा आहे म्हणून बदाड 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 मारला. आणि त्या माणसाने सात का काय ह्याचे मारलेत, SBIचे मॅनेजर आणि हे, त्यांनीच ह्याला मारला. बळबळ जीव वाचून अंबाजोगाई पोत आला, FIR केली, त्याची सत्यप्रत माझ्याकडे ही बघा. आता मगा कोणीतरी भेटलं, म्हणलं ह्या साठ्याला मारलं, द्या बाबा कॉफी. अरे आता आणि सात का आठ गुन्हे आहेत म्हणले, अजून परळीच्या पोलिसांनी हा अटक केला नाही. अरे इतकं भयान घडलं तरी बी परळीचे पोलीस नेमकं कसे वागतात याचा सवाल आम्हालाच कधीतरी पडायला लागलाय. सात सात गुन्ह्यातले आरोपी अजून अटक होत नाही आणि साठे नावाच्या पोराला, त्याचं सुद्धा एकूण सगळं मिळून 65 सुद्धा वजन नाही, एकदम लुकडा आहे तो. मी टीव्हीत बघितला बारकाल्या ह्याच्या, तर त्याच्यामध्ये ही परिस्थिती. अध्यक्ष म्हणजे या ठिकाणी महासंस्कृती कार्यक्रम घेतला आमच्या ह्यांनी, कोणी आका, महासंस्कृती महोत्सव बीड 2024, सगळा मिळून खर्च झाला 10 लाख. आणि मी आज माहिती घेतली, कलेक्टरला विचारलं, म्हणलं माल किती काढलाय सरकारच्या तिजोरीतून, तर ते म्हणले 5 कोटी रुपये. सगळा मिळून खर्च 10 लाख झालाय त्या महोत्सवाचा. 5 दिवस महोत्सव चालला, कुठलं बी येंडू गोंडू काही उचलून आणायचं आणि तिथं ठेवायचं, अशा पद्धतीचा तो महोत्सव. 5 कोटी रुपये खाल्ले 10 लाखाच्या. अजून कोणतं तुमच्याकडे नवीन आयटम आलाय का 10 लाखात? 10 लाख डालो, 5 कोटी मिळवो. मिळवले. हे महासंस्कृती कार्यक्रम मुंबईच्या एका एजन्सीला काम मिळालं होतं, ते काढून.